आवताचा बैल आहे, हा पळेल का नाही पळणार, त्यामुळे लोक लगेच येतात की शरद खेळणार का करून. नंतर बलमाचं पळ बघितल्यावर त्यांना वाटतं की किती अंतरात शरद झाली ते.
बैलाने माझा मुंबईमध्ये पण नाव केलं, इकडे घाटावर पण नाव केलेलं आहे.
बलमा ज्या दिवशी मान खाली घालून पळतो त्या दिवशी समजायचं की बलमाने गाडी फरकात खेचलेली आहे. बलमा कधी सूत तोडत नाही. लोकांना वाटतं बलमा कमी पळतोय, पण बलमा कधी सूत तोडत नाही. बलमा मान खाली घालून पळणारा बैल.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी दाबायला विसरू नका.
आपण पाठीमाग एका बैलाची मुलाखत घेतली होती, शुगर हिंदकेसरी शुगर, आणि त्यावेळेस हा बैल मुंबईला होता. डोंबिवलीकरांचा बलमा 40 40 या बैलाचा पळ बघून लोक मैदानामध्ये गोळा होतात. एक बिंदोडमध्ये सुद्धा बादशाह म्हणून काम करतोय आणि सातारा छकडीमध्ये सुद्धा टॉपला पळणारा बैल म्हणजे बलमा. आपल्या बरोबर त्या दिवशी त्यांचं मालक नव्हतं, तर आज नेमके या मैदानामध्ये सर्व योग जुळून आलेले आहेत. सोनू मोनू कुसूरकर पण आहेत आणि डोंबिवलीकर पण आहेत. तर आपण या बलमाची आज मुलाखत घेणार आहोत. नमस्ते, मानाचे महाराष्ट्र केसरी मैदानात तुमचं सर्वात प्रथम सातारा, आमच्या आम्ही पण सातारा भागातले असल्यामुळे या भागात तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि काय सांगताल बलमा बैलाविषयी?
बलमा बैल आमची जान आहे, आमची शान आहे. बलमाचं पळ बघून लय लय आमच्यासाठी आता मान भेटायला लागला. अख्ख्या महाराष्ट्रातून सकाळपासून फोन चालू होता, फक्त याच्या जीवावर, जे काय चाललंय ते याच्या जीवावर.
बलमाची आपल्या रेस किती झाली असतील हो?
बलमा या वर्षाला बिनजोडला कमीत कमी 40 ते 45 शर्ती केल्या बलमाने. एक पण शर्त बलमा हरलेला नाहीये. पब्लिकला दोन्ही साईडला, मुंबईला पब्लिकने चालणारा बैल.
कोणत्या कोणत्या मोठ्या बैलांबरोबर रेस केल्यात?
शंकर सोबत बलमाची गाडी पळालेली आहे, महबूब सोबत पळालेली आहे शंकरची बलमाची गाडी, आणि आता बलमा बलमा गाडी पळते. रायबान सोबत पण बलमाने घाटावरती पळालेला आहे. तेजासोबत हवेली केसरीला 2 नंबर केलाय बलमाने.
बलमाच्या गुणाविषयी काय सांगताल?
बलमाचं गुण असं आहे की बलमा जेव्हा सूट दिसते तेव्हा मान खाली घालतो, आणि मान खाली घातली याचा अर्थ बलमाने गाडी मारली. बलमा ज्या दिवशी मान खाली घालून पळतो त्या दिवशी समजायचं की बलमाने गाडी फरकात खेचलेली आहे. बलमा कधी सूत तोडत नाही. लोकांना वाटतं बलमा कमी पळतोय, पण बलमा कधी सूत तोडत नाही. बलमा मान खाली घालून पळणारा बैल आहे.
आता आम्ही मैदानात हा बैल आल्यानंतर असं वाटतं की माणसं पब्लिक बघताना जो नवीन असेल त्याला वाटतं की हा अवताचा बैल आहे, हा पळणार आहे का?
सर्वांना तेच वाटतं मैदानात आला की हा अवताचा बैल आहे, हा पळेल का नाही पळणार, त्यामुळे लोक लगेच येतात की शरद खेळणार का करून. नंतर बलमाचं पळ बघितल्यावर त्यांना वाटतं की किती अंतरात शरद झाली ते.
बैलाची जात कुठली आपली?
धनगर खिलारमध्ये येतो बलमा.
आणि आता वय किती बैलाचं?
बैलाचं एक 7-8 वर्ष वय चालू आहे.
आता नमस्ते, डोंबिवलीकरांचं नाव अख्ख्या महाराष्ट्राभर या बैलानं गाजवलं, काय सांगताल या बलमा बैलाबद्दल?
आम्ही लहान असताना घेतलेला आहे. माझा मित्र त्यांनी मला श्रीकांत सालुंके म्हणून त्यांनी घेऊन दिला होता.
बैलाने माझा मुंबईमध्ये पण नाव केलं, इकडे घाटावर पण नाव केलेलं आहे.
बैलाची अशी काय खासियत सांगताल?
बैल मुंडी घालून खाली पळणार, कोणाला काय वाटत पळतच ना बैल, पण बैल आज सगळा गाजवतोय आणि दोन्ही साईडनं पब्लिकने पळतो.
पाठीमागं आपण आलो होतो शुगरची मुलाखत घ्यायला, त्यावेळेस तुम्ही उल्लेख केला होता बलमाचा की बलमा पळतो म्हणून, पण आता आपल्याला प्रत्यक्षात आज बलमा पण आहे, तुम्ही पण आहे, मालक पण आहे, सगळेच आहेत. तर काय सांगताल बैलाविषयी तुम्ही?
बैलाविषयी त्याचा सकाळचा खुराक आहे, त्याची मकाची कणसं असते, ती डाळ असते. परत दुपारचा आम्ही त्याला 3 ठिकाणी बांधतो. 2 दिवसांनी समजा पाणी बिणी पाऊस चालू झाला तर 3 दिवसाला 4 दिवसाला आम्ही पवनी घालतो त्याला केलींमध्ये.
आता बंदीनंतर किती म्हणजे आपल्या घाटावरती किती त्यानं हे केलं?
आता घाटावरती एक 20 शर्ती केल्या त्यांनी, 20 शर्ती 1 नंबर 2 नंबरच्या केल्या.